ओवाळीतो आरती जगदंबा, आरती जगदंबा, जय जय आरती जगदंबा. माहूरगडात तुझ गतान, माहूरगडात तुझ गतान, स्तुती सवंक्याचा तुला गमान, स्तुती सवंक्याचा तुला गमान, भवानी तुझ अंबा, जय जय जगदंबा, आरती जगदंबा, ओवाळीतो आरती जगदंबा.
जय आरती जगदंबा, आरती ल मांगल शिव मांगल
सुंदरी यंदू बाई परशुरामा
मांगल मांगल
मंगळा सुंदरी यणी कुंड गोविंद कुंड अक्षय्या जोगया, मांगळ सुमंगल अक्षय्या जोगया अक्षय्या
मांगल जोगया कया जोगया युध उध.
जगाई.
ठेव इथं, मी नंतर बाजूला ठेवते. उध उध उध. ते बाहेर ठेव संगीता.
हा हा बायका.
तेल नाही, तेल नाही, तू
तुपाचं आहे ते बाहेर, तेलाचं बाहेर आहे. हा, हे सगळं.
फक्त तुपाचं.
हां, लावा लावा लावा. हां, हाय, तुमचा पण या लागलाय. <laughs> येतं येतं यालाय. बसा तुम्ही पण.
आता बंद करा आणि फोटो आता बंद करा आणि फोटो काढा.
हां. हां. बर, बंद कुठनं कुठनं करायचं बंद आहे? बंद कुठनं करू?
लाल आहे ते बंद करा.
लाल लाल कुठे?
तुमचा मी तुम्हाला बघितलं, तुमचा आवाज माझ्या कानात यायला, पण असं पण आवाज कोण आहे ते ओळखणार मी पाळणा घरातल्या त्या
कोण आहे? आरतीच्या वेळेला आम्ही पण यांच्यात आपल्या आजींच्यात आलते त्यावेळेला पाहिलं त्यांना.
ते पाळणा घरातल्या मॅडमना विचारलं तर त्या म्हणल्या, त्या मग ओळखलं लगेच.
आवाज कानात बसलाय काय?
हा, बसलाय.
छान छान.
छान व्हिडिओ.
ह्यांना द्या, ह्यांना दिलं.
उदबत्ती तिकडं खापा जवळ.
मगाशी मी बघायला येऊन गेलो, त्यांनी म्हटले मॅडम पाणी मारलं, अजून टायमिंग आहे.
चारला चारला कसं लावणार?
नाही, सहाला आणि आलते की मी.
चारला रांगोळी घातलीये.
हा, रांगोळी घातल्या म्हटले.
हा, मी बरोबर पावणे चारला सडा टाकला.
मग चार मग ह्या ताईच तेवढं उभा होत्या नाही मगाशी सहाला.
हे घ्या पोहे.
मस्त आहे.
हम्म.